अरे का रे गोट्या, आपण आटे येले थंडीमा मस्त फिराले. माले वाटत आटे बालू बिलू रे आपले काय जे आपण कपडा बी घाले नाही थंडीना बर का. अरे नाही रे, काय नाही, बालू बिलू काय नाही येत साडे फिरतो बिंदास. चल गोट्या, जरासा पुढे फिरू, चाल जरासा. चाली बाबा, चल. गोट्या, हाव तो आपला सीजी बांबरे सर सैना रे, आता इला गेले रे हाव तो. अरे बापरे, आता काय करावं? चालते सरकडे जाऊ आपण, मजाक लिहित ते निवाली, चाल. चालेल मग, चाल बरं सरकडे चाल. सर इला गेले, मराठी मी बोल बर का सर, नाही तर बघता राहिली काय. ओके ओके, चाली चाली.
काय रे पोरांनो, तुम्ही इथं थंडीमध्ये काय करताय? खेळायला आलेत का वेकेशनला आलेले आहेत?
काय नाही हो सर, इकडे फिरायला आलो तो वेकेशन मध्ये. तुम्ही काय करताय तुम्ही इथं, हं? सोन्या, सोन्या, हो तो पुरा सूट बूट मायले, आपण तर कपडा निघाले, पुरी थंडी वाजी द्या नाही. अरे मराठी मा बोल रे जरा, मराठीत बोल जरा, कसं म्हणजे सरला एकदम चांगलं वाटायला पाहिजे, नाही तर बेकार कुताड येतो. हो, चालेल चालेल.
काय कुसूर कुसूर करताय यार तिकडं? माझ्यासोबत बोला ना जरा.
अहो, काय नाही हो सर, वेकेशन मध्ये कुठे फिरायला जायचं ते दकीरा बघत होतो आम्ही.
काय रे गोट्या, तू तर लक्ष बी देत नाही माझ्याकडं, माझ्याकडे बघून बोलणारी.
सर, तुम्ही हे कपडे भाड्यावरून घेतले का तुमचेच होते स्वतःचे?
अरे बडव्या, माझे आहेत ना स्वतःचे, माझ्या पैशांनी घेतलेत ना. सरची नोकरी करतो ना मी, मा नाव सीजी बांबरे, असं तुला माहित नाही का? बडव्या कुठला.
हो ना सर, मग शिव्या नको द्या ना आम्हाला, आम्ही लहान पोर आहेत ना. तुमचे पप्पा आहेत बरं का. सोन्या, चुपचाप राह नाही तर शाळामध्ये बेकार कुठे येतो, चुपचाप राह. अरे देखणार मग तो काय काय बोल रहा आणि तर आपण काय त्यांना घर नका तुम्ही तो काही बोलची मग तो जॉब मोठ्याला डोळ्या पुडी ना का ना तो बघ त्यांना हात असा चिमणी ना माहित होते समजा दे बरं का त्या सरले, त्यांना गर्दन मोडीन त्यांना गावात मध्ये दिसू. जाऊ दे, एवढं तेवढं होत राहत, इग्नोर करते, जाऊ दे मग. काय नाही रे, जाऊ दे मग, तू सांगस म्हणून नाही तर सर ना तंगडा तोडून त्या त्यांना तोंड मागायला देतो हा.
काय रे सोन्या, अशी तोंड का उघडं करेल तुम्ही? काय वेळ आली?
सर, तुम्ही अहिराणी बोलतास? अहो सर, मला वाटलं मराठीच बोलतो दादा, मी बी अहिराणी मा बोलस तुम्हाला संगे.
जाऊ दे भो पोऱ्या, फिरायला येत आपण फिरी लिहूत, शहाणी गोष्ट शाळा मारायला जातोय. तुम्हाला अभ्यास बिभ्यास कंप्लीट व्हायले का?
अहो, काय हो सर, तुम्ही आता तर बोलणार की अभ्यास बिभ्यास कंप्लीट होईल, असे का बोलणार तुम्ही? आत्ते बोलणार सर की म्हणे वेकेशन मायले फिरा बिरा, आणि तुम्ही असं का चाहत होता सर?
अच्छी होऊन गेलो हो जरासं, होऊन जातात ते कधी मधी जरा पीक.
सर, तुमची बायको बी आली का? तुम्ही एकटे झाले तो फिरायला?
मग आलेली ना, दाखवू का तुम्हाला?
सर, ते तुम्हाला त्या डोळ्या देखील मला पुरा भीत वाटला ना सर, मी चाललो होता. चालेल सोना, आपण त्या जाऊ, चाल. चालेल सोना, चाल.
काय बोल लगे रागी लागे, जाऊ दे, मी बी चाललो म्हण बायकोकडे.